घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Physics Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात हा पहिला जनता दरबार आहे, ज्या जनता दरबारामध्ये केवळ एका समाजासाठी मंत्री महोदयांनी वेळ दिलेला आहे.
पालकमंत्री नितेश राणे यांच्या जनता दरबारातून वंचित घटकाला मिळाला न्याय. दोनशेपेक्षा जास्त तक्रारदारांचे झाले शंका समाधान. मंत्री नितेश राणे यांचा राज्यात आगळा वेगळा उपक्रम. वंचित घटकासाठी जनता दरबार हे ठरले पहिले पाऊल. समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. संविधानिक हितकारणी महासंघाच्या प्रयत्नांना मिळाले यश. वंचित घटकांना न्याय देण्याचा स्तुत्य उपक्रम, जनतेतून समाधान व्यक्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनुसूचित जातीसाठी आयोजित समाज संवाद व तक्रार निवारण मेळाव्याचे आज जनता दरबारात रूपांतर झाले. वंचित बहुजन समाजासाठीच्या या जनता दरबारामध्ये दोनशेपेक्षा जास्त प्रश्न पालकमंत्री नितेश राणे यांच्यासमोर मांडले गेले. अधिकाऱ्यांसमवेत प्रत्येक प्रश्नांवर चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर त्यावर निर्णय घेण्यात आला. काही प्रश्नांवर पालकमंत्री नितेश राणे यांनी ऑन the spot तोडगा काढला, तर काही प्रश्न जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून तर काही प्रश्न राज्य सरकारच्या माध्यमातून सोडविण्यासाठी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. एकूणच या जनता दरबारातून अपेक्षित असलेला वंचित बहुजन समाजाला न्याय देण्याचा किंवा त्यांचे प्रश्न सोडवण्याचा स्तुत्य हेतू संपन्न झाला. दरम्यान या दरबारात जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, सीईओ रवींद्र खेबुडकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी शुभांगी साठे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, त्याचप्रमाणे महासंघाचे जिल्हाध्यक्ष महेश परुळेकर, कार्याध्यक्ष रमाकांत जाधव, जिल्हा संघटक अंकुश जाधव, महासचिव गौतम खुडकर, उपाध्यक्ष प्रभाकर जाधव, वासुदेव जाधव, शंकर जाधव, सत्यवान तेंडुलकर, विनोद कदम, मंगेश गावकर, मधुकर जाधव, चंदू वालावलकर आदी उपस्थित होते.
सर्व वंचित घटकासाठी काम करणाऱ्या संघटनांचे प्रतिनिधीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जनता दरबारमध्ये सर्वाधिक मागणी गावच्या वाड्या वस्तींचे नामकरण माता रमाबाई आंबेडकर यांच्या नामे करावे अशी मागणी झाली. या संदर्भात जिल्ह्यातील सर्वच मागणी असलेल्या वाड्यांना नाव देण्याच्या सूचना दिल्या. सामाजिक वसतिगृहे, त्याचप्रमाणे मुलांसाठी शैक्षणिक दाखले याविषयीही अनेक प्रश्न मांडले गेले. काही ठिकाणी दलित वस्त्यांच्या सुधारणांसाठी निधीची आवश्यकता असल्याचीही मागणी यावेळी संघटनांनी केली. या व्यतिरिक्त अनेक जणांनी वैयक्तिक असलेले प्रश्नसुद्धा पालकमंत्र्यांसमोर मांडले आणि या प्रश्नांवर चर्चा करून पालकमंत्री नितेश राणे यांनी निर्णय दिले. काही निर्णय गुंतागुंतीचे असल्यामुळे ते सुनावणीसाठी पुढे ठेवले, तर काही निर्णय हे जिल्हा प्रशासनाला निकाली काढण्याचे आदेश दिले. दरम्यान आजच्या या जनता दरबारामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वंचित घटकाला न्याय देण्याचं काम पालकमंत्री नितेश राणे यांनी आजच्या जनता दरबाराच्या माध्यमातून केले.
जनता दरबार घेण्यात आला आहे, काय आपली प्रतिक्रिया?
बघा, आज आमच्या वंचित समाजाचे सिंधुदुर्गाचे आमचे सगळे ने नेते मंडळी, कार्यकर्ते हे सगळेजण आपल्या आपल्या पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वंचित समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना न्याय भेटलं पाहिजे यासाठी ते सगळेजण एकत्र आले. त्यांनी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला संपर्क केला आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की आपल्या जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या समाजाला आम्ही एकत्र करतो, आपण जिल्ह्याचा प्रशासन आणि जिल्ह्याचे प्रशासनाचे सगळे सहकारी त्यांना एकत्र करा आणि आमच्या प्रश्नाला आपण न्याय द्या, अशी आमची चर्चा झाली. आजची तारीख ठरलेली, त्याप्रमाणे गेली चार तास प्रत्येकाने आपलं आपलं निवेदन आमच्याकडे आज दिले. त्या निवेदनानुसार काही गोष्ट काही निवेदनाला आम्ही तात्काळ आम्ही त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला. काही धोरणात्मक बाबी आहेत जे मंत्रालय स्तरावरून आमच्या माध्यमातून सोडवल्या जातील. काही निधी अभावी काही गोष्टी आहेत जे मी मा पालकमंत्री म्हणून माझ्या यादीमध्ये आम्ही घेतलेल्या आहेत आणि म्हणून एक चांगलं सकारात्मक वातावरण किंबहुना एक आ सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक आदर्श महाराष्ट्रासमोर आज उभा केलेला आहे. तिथे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्याच वंचित समाजाच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन समाजहितासाठी आज जिल्हा प्रशासनाबरोबर सरकारबरोबर खांद्याला खांदे मिळून आपल्या आपल्या समाज बांधवांना न्याय देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, माझ्या वैयक्तिक माझ्या माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करतो. हाही विश्वास देतो की त्यांची त्यांनी ज्या ज्या अपेक्षा, ज्या ज्या जबाबदाऱ्या, जे जे निवेदनं आमच्याकडे दिलेले आहेत ते जिल्हा प्रशासन असो, राज्य सरकार असो, जिल्ह्याचा पालकमंत्री असो, आम्ही सगळेजण प्रामाणिक पद्धतीने त्या प्रत्येक निवेदनाला न्याय देऊ हा विश्वास या निमित्ताने त्यांना देतो.
Number one Nirdhar News, Sindhudurg Nagari.